8 ना? आणि 8/10/25 रोज बुधवारला खमारी ह्या गावी कोजागिरीचा कार्यक्रम आखलेला आहे. त्यानिमित्तानं हवन कार्य झालं आहे, बाबाच्या फोटोचं पूजन झालं आहे आणि चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. मी या गावाच्या हिशोबानं नवीन नाही, सगळे माझे बांधव, भगिनी, हे मुलं बाळं सगळे मला ओळखतात. प्रमुख पाहुणे म्हणून जरी माझा यांनी परिचय करून दिला असेल तरी मी काही प्रमुख पाहुणा नाही, तुमच्या मधलाच एक बाबाच्या तत्वप्रणालीनुसार चालणारा एक सेवक आहे, एवढं मी सांगू इच्छितो. या कार्यक्रमामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना मी सर्वप्रथम प्रणाम करतोय. त्यानंतर मानव धर्माचे संस्थापक बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम स्वीकार हो.
थांब इकडे.
मातोश्री वाराणसी आई ह्या सुद्धा बाबाच्या सोबत इथे आलेले आहेत असं मी समजतो आणि त्यांना सुद्धा मी प्रणाम करतोय. आईने माझा प्रणाम स्वीकार करावा एवढी मी विनंती करतोय.
येत आहे का? हॅलो, नितेश भाऊ तांडेकर.
सोनवाने भाऊ
येऊन राहिला का?
यांनी आपल्याला ढोल मारायचा अनुभव सांगितला. खरंच तो अनुभव चांगला अनुभव आहे, त्याच्यातून आपल्याला सीख घेण्यासारखा आहे.
दिनच आला जरा का?
या पृथ्वी तलावर जे काही लोक आले
चर्चा बैठक चालू.
ते नुसते सिंगल आले नाही. बाय चान्स एखादा सिंगल आला असेल, नाहीतर प्रत्येकाची जोडी बनवून बनवून आलेली आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की भगवंतानी आपली जोडी बनवून या पृथ्वी तलावर पाठवली आहे की तू जा आणि या पृथ्वी तलावर माणसाप्रमाणे वाग, माणुसकी तू आपल्यामध्ये ग्रहण कर. परंतु या माणसाला माणुसकी काही ग्रहण करता आली नाही, याला माणूस होता आलं नाही आणि म्हणून गाडगे महाराजासारख्या लोकांनी विनवणी केल्या, मला माणूस द्या, मला माणूस द्या, पण लोकाला माणूस बनता आलं नाही. आणि ही परंपरा पुढेही चालत राहावी, माणूस हा बनावा. आणि म्हणून बाबांनी या मानव धर्माची निर्मिती केली. चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम याला दिलेत की जर तू या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचं जर पालन केलास तर तो माणूस झाल्याशिवाय राहणार नाही, याची मी गॅरंटी. आणि म्हणून बाबांनी सांगितलेले चार तत्व, तीन शब्द आपण आचरणात आणले पाहिजे. जीवनात त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे, तर आपण माणूस होऊ आणि बाबालाही प्रिय होऊ. अन्यथा बाबा आपल्यावर पाहिजे तशी कृपा करणार नाही. करतील ना, 16 आण्यातून 4 आणे करतील, 12 आणे कृपा करणार नाही. कारण की आपण सत्यवचन दिलोय की बाबा, मी चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे पालन करीन, असं सत्यवचन देतो. काय होय साहेब, दिलं की नाही आपण सत्यवचन?
चालू द्या, चालू द्या.
लाईट गेली, लाईट, लाईट, लाईट.
बिना माईकचं चालू द्या.
बिना माईकचे चालू.
हो. तर आपण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं आपण पालन केलं पाहिजे, तरच आपलं जीवन सुखी होईल आणि संसारामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. यांनी सोनवानी सांगितलं ढोल मारायचा अनुभव. पहिली बत्ती सुटली. का सुटली? मी तर पहिल्यांदा सांगितलं की ही जोडी वरून म्हणून आलेली आहे, मग सुटली कशी जोडी? याचं कारण असं आहे की चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे पालन त्यात झालं नाही, मर्यादा ह्या वस्तूचं पालन झालं नाही, सत्य ह्या गोष्टीचं पालन झालं नाही आणि म्हणून ती मर्यादा लांघली गेली आणि ती जोडी तुटली. त्याच्यानंतर भगवंतांनी दुसरी जोडी बांधून दिली आणि त्याही जोडीला भूल पडला, पण मग मार्गदर्शकांना आठवण करून दिली, अरे तू कुठेतरी भुलला आहे म्हणून हे सगळं तुझं काम बिघडते आहे, तुला बरोबर अनुभव येत नाही. आणि मग त्याच्या लक्षात आला की खरंच माझी काहीतरी चूक आहे म्हणून भगवान बाबा हनुमानजी माझ्यावर कृपा करत नाही. आणि म्हणून मग तो मार्गदर्शनाच्या सल्ल्यानुसार वागला, मार्गदर्शकाचं मार्गदर्शन घेतलं, शब्द दिला मार्गदर्शकांनी की तू अशा प्रकारे वाग म्हणजे तुझ्या भलं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे तो दुसऱ्या जेव्हा जोडी त्याची दुसरी बनली तेव्हा तो वागला त्या परी आणि मग त्याला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याच्यातही त्याची चूक झाली की त्यांनी ते 11 दिवसाचं कार्य केलं नव्हतं आणि म्हणून त्या कार्याची पुन्हा त्याला चूक मिळाली आणि पुन्हा त्यानं कार्य केलं आणि तो आपल्या जीवनामध्ये सुखी झाला. आपण जोपर्यंत भगवंताला समोर ठेवणार नाही आणि विनवणी करणार नाही, जसं एखाद्या लहानसं मूल रडते, रडल्यानंतर त्याच्या आईला असं वाटते की हा रडत असेल बाबा, पण जेव्हा तो खूपच जोरा जोराने रडतो तेव्हा तिला वाटते की नाही, आता माझ्या मुलाला दुधाची गरज आहे. तेव्हा ती हातचं काम बाजूला सोडते आणि त्याला दूध पाजते, तेव्हा त्याचं रडणं बंद होतं. तशा प्रकारे.